कवी डॉक्टर चंद्रकांत पोतदार यांची अखिल भारतीय साहित्य संमेलनात निमंत्रित कवी म्हणून निवड. सीमा भागातील मराठी भाषेच्या चळवळीतील योगदानाची दखल. साहित्य संमेलनात सहभागासाठी कवी पोतदार यांचं सर्वत्र कौतुक. हलकर्णी येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे मराठी विभाग प्रमुख आणि संवेदनशील कवी डॉक्टर चंद्रकांत पोतदार यांना दिल्ली इथं होणाऱ्या अखिल भारतीय साहित्य संमेलनात निमंत्रित कवी म्हणून सहभागी होण्यासाठी सन्मान मिळालाय. गेल्या 35 वर्षांपासून कविता लेखनात सातत्य राखत मराठी काव्यविश्वात वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या कवीच्या या सन्मानामुळे साहित्य क्षेत्रात तसंच सीमा भागात आनंदाचं वातावरण आहे. कवी डॉक्टर चंद्रकांत पोतदार यांचं मूळ नाव नेज, तालुका हातकणंगले असून गेली 33 वर्ष ते हलकर्णी इथं मराठी अध्यापनात कार्यरत आहेत. त्यांचे 3 कविता संग्रह, 5 संपादित ग्रंथ आणि 5 समीक्षा ग्रंथ प्रकाशित झालेत. मराठी कवितेतील गाव आणि शहर यामधील तुटलेपणाची जाणीव आणि मानवी नात्यांचं हळवेपण त्यांच्या कवितांमधून प्रभावीपणे व्यक्त होतं. माचीगड, कुद्रेमणी आणि कारदगा इथं त्यांनी साहित्य संमेलनाचं बीजारोपण केलं असून त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना अनेक साहित्य संस्थांचे पुरस्कार लाभलेत. नुकतंच येळूर इथं त्यांच्या परिघाच्या रेषेवर या ग्रंथाला सन्मान मिळालाय. त्यांच्या कवितांची दखल घेत अखिल भारतीय साहित्य संमेलनात त्यांची निमंत्रित कवी म्हणून निवड झाली आहे. या सन्मानाबद्दल दौलत विश्वस्त संस्थेचे मार्गदर्शक गोपाळराव पाटील, अध्यक्ष अशोकराव जाधव, उपाध्यक्ष संजय पाटील, सचिव विशाल पाटील, प्राचार्य डॉक्टर BD Ajalkar आणि उपप्राचार्य प्राध्यापक RB Gawade यांनी त्यांचं अभिनंदन केलंय. त्यांच्या या निवडीमुळे साहित्य क्षेत्रात त्यांचं विशेष कौतुक होत आहे.